रोहित भाऊंना मी विचारतो की आमच्या ग्रामीण भागामध्ये आणि मध्ये आल्यानंतर आणि राशींच्या या पवित्र भूमीमध्ये आल्यानंतर तुम्हाला कसं पवित्र वाटतंय मला <laughs> <laughs> मला मी जेव्हा आपण गाडीमध्ये येत होतो तेव्हा मी तेव्हा मी फील करत होतो गाडीमध्ये किती सुकून आहे इकडे आणि मला माहिती आहे असं मी सांगितलं या क्रिकेट अकॅडमीच्या वतीने मला इकडे यायला भेटलं तुम्हाला सगळ्यांना बे, भेट भेटायला मोका मिळेल भेटलं मला भरपूर आनंद झाला मला मी प्रयत्न करणार पुढे परत इकडे यायला कर्जत जामखेडचं वजन महाराष्ट्रामध्ये वाढलंच आहे पण इथं असणाऱ्या आमच्या नागरिकांचा आवाज तुम्हाला कसं वाटला कारण मुंबईला क्रिकेट तुम्ही खेळता जगात सगळीकडे खेळता तिथं वातावरण तर गरम असतंच भारी असतंच पण आमच्या कर्ज जामखेडकरांचा आवाज तुम्हाला कसा वाटला स्टेडियमपेक्षा मोठं तुम्ही क्रिक किंगडम ही अकॅडमी ग्रामीण भागामध्ये सुरू करत आहात कर्ज जामखेडमध्ये राशीनमध्ये सुरू करत आहात त्यामुळे तुम्हाला विश्वास वाटतो ना की या भागातून उद्याचे रोहित शर्मा या मातीतून आपल्याला या देशाला मिळतील असं तुम्हाला वाटतं का कॉन्फिडन्स आहे का भरपूर कॉन्फिडन्स आहे कारण की मी बघतो इकडे सगळ्यांमध्ये केवढं पॅशन आहे क्रिकेटचं पॅशन आहे आणि म मला एक पण डाऊट नाही आहे असं की जसं मी सांगितलं इकडनं आपले नेक्स्ट फास्ट बॉलर जसप्रीत बुमराज मोहम्मद सिराज यशस्वी जयस्वाल शुभमन गिल सगळे इकडूनच येणार आता जसं राशीनला आपण एक स्टेडियम सुरू करत आहोत कर्जतला पुढच्या काही महिन्यात करणार आहोत आणि कामखेडला त्यामुळे कर्जत आणि जामखेड करायच्या वतीने मी तुम्हाला विनंती करतो की पुढचे जे स्टेडियम आणि स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स जेव्हा आम्ही सुरू करणार आहोत तेव्हा भूमिपूजनासाठी यावं एवढा शब्द मात्र आमच्या लोकांना तुम्ही द्यावा माझं क्रिकेट कमिटमेंट नसणार मी इकडे इकडे नक्कीच येणार आणि आख्या भारताकडनं एक विनंती रोहित भाऊंना इथं करतो हमको और एक वर्ल्ड कप चाहिए आणि तो वर्ल्ड कप घेत असताना आम्हाला कॅप्टन कोणाला बघायचंय कोणाला बघायचंय त्यामुळे यांच्या सगळ्यांची इच्छा आहे की तुम्ही अजून एक वर्ल्ड कप आपल्या देशासाठी घेऊन यावा एवढंच इथं मी सांगतो आणि थांबतो धन्यवाद धन्यवाद थँक्यू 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 तर आपण स्टेडियमसाठी इथे आपण बॅट आणि टी शर्टवर रोहितचा ऑटोग्राफ घेणार आहोत तर रिक्वेस्ट टू प्लीज